लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी बघा, आतापर्यंत तुम्हाला नऊ हप्ते आले असतील तर दहाव्या हप्त्याची आता बऱ्याचशा लाडक्या बहिणींना खूप मोठी उत्सुकता लागलेली आहे की दहावा हप्ता, एप्रिलचा दहावा हप्ता कधी येणार आहे. आणि आताच तुम्ही पाहिलं असेल की काल पण एक, एक राज्याचे मंत्री गुलाबराव पाटील आणि याच्या अगोदर पण चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि बरेचशा आणि आदिती बरेचसे जे काही मान्यवर आणि सोबतच महत्त्वाचं म्हणजे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं पण काही ऑफिशियल याच्यावर स्टेटमेंट आलेलं आहे का दहाव्या हप्त्याच्या संदर्भात. त्यामुळे आपल्याला एकंदरीतच लक्षात ठेवायचं, दहाव्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे का. दहावा हप्ता म्हणजे एप्रिलचा हप्ता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला एप्रिलचा दहावा हप्ता हवा असेल तर एक गोष्ट मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. हालाकी व्हिडिओ जास्त मोठा नसणार, अगदी कमी वेळामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सोबत सोबत तुमच्या काही कमेंट्स पण घेणार आहे. पण तत्पूर्वी डायरेक्ट दहाव्या हप्त्याकडे जाता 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 आपण एक महत्त्वाच्या काही जे काही कमेंट्स आहेत तर त्याचे एकदा उत्तरं देऊयात, म्हणजे तुम्हाला इथून पुढे जे आहेत तुमच्या कमेंट्सची उत्तरे पण मिळत राहतील सोबत सोबत. हालाकी आपलं एकमेव चॅनल आहे जे की तुमच्या प्रत्येक कमेंट्सला रिप्लाय देतो मी. बघा की पहिली जे कमेंट्स आहेत त्यांनी विचारलं की एप्रिल महिन्याचे जे पैसे नाही आले, पैसे केव्हा येणार, अशा प्रकारचं जे आहे कमेंट्स विचारलेली आहे आणि पैसे कधी मिळणार या संदर्भातच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओच त्याच्या संदर्भात आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये त्याबद्दल त्या पहिल्या कमेंटबद्दल मी बोलणार आहे. आता दुसरा जो आहे, दुसरी दुसरी जी काही कमेंट्स आहे तर ती आहे बघा, माधवी यांनी विचारलेलं बघा, मार्चचा हप्ता आला नाही, मार्चचा हप्ता आला नाही. आता एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगू इच्छितो, जर तुमचा मार्चचा हप्ता आला नसेल आणि तुम्ही जर जर डी बी टी पण क्लिअर असेल, तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे जर का तुम्ही लाभार्थी नसाल आणि तुम्ही पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक कुठल्याही योजनेचा लाभ घेत नसाल आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे चार चाकी नसेल तर तुम्हाला यावेळेस एप्रिलचा हप्ता, मार्चचा हप्ता एप्रिलमध्ये येईल, काळजी करू नका. पुढे जाऊयात आपण. त्यामुळे मार्चचा ज्यांना ज्यांना हप्ता आला नसेल तर त्यांनी आता मी त्यांना उत्तर दिलेलं आहे, त्यांच्या मनामधला डाऊट क्लिअर झाला असेल. अच्छा, हा जो काही प्रश्न आहे यांनी जे विचारलेला प्रश्न खूप महत्त्वाचा मला असं वाटतो आहे की यांनी विचारलं बघा, निर्मला यांनी विचारलं की सर मला डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आलेले नाहीत, डिसेंबर डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे जे आहेत त्यांना आलेले नाहीत. आता मुद्दा हा आहे की जर तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचा जर हप्ता आला नसेल आणि समजा तुम्हाला मार्चचा हप्ता आला आहे म्हणजे नववा हप्ता, तर त्यावेळेस तुमचा फॉर्म कधी मंजूर झाला आहे हे महत्त्वाचं आहे. कदाचित बघा तुम्हाला जानेवारीचा हप्ता आला नाही, डिसेंबरचा हप्ता नाही आला, पण यामध्ये तुमचा फॉर्म कधी मंजूर झालेला आहे हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे. फॉर्म ज्यावेळेस मंजूर झाला आहे तेव्हापासून सध्या पैसे दिले जात आहेत, त्यामुळे मागचे पैसे मिळतील का यावर शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे ज्यावेळेसपासून आपला फॉर्म मंजूर झाला आहे सध्या म्हणजे फेब्रुवारीपासून झाला असेल तर फेब्रुवारीपासून मिळत आहेत, मार्चपासून झाला असेल तर मार्चपासून मिळत आहेत. अशा प्रकारे सध्या वितरण चालू होतं. पूर्वी सर्वच पैसे मिळायचे, पण आता सध्या आपल्याला जे मार्च आणि फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये खास करून तशा पद्धतीने आढळलेला आहे.
मी सुरुवात करायच्या अगोदरच सांगतोय तुम्हाला, म्हणजे व्हिडिओ आपल्याला जास्त मोठा बनवायचा नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एप्रिलचा हप्ता दहावा टप्पा मिळण्यासाठी माझ्या मते तुम्हाला किमान फक्त आणि फक्त दहा दिवसच वाट पाहायची गरज पडणार आहे, त्यापेक्षा अधिक तुम्हाला वाट पाहायची गरज पडणार नाही. त्यामुळे कोणीही काळजी करू नका. ही तुमच्यासाठी खूप मोठी चांगली अपडेट मी तुम्हाला सांगायलो आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यापूर्वी पण बघा की मंत्री गुलाबराव पाटील यांनी कालच विधान केलं होतं की त्यांनी सांगितलं की अक्षय तृतीयाला आम्ही पैसे देणार आहोत. अक्षय तृतीया कधी आहे ते पण सांगतोय. अक्षय तृतीया महिन्याच्या शेवटी म्हणजे तीस तारखेला आहे, परंतु तीस तारखेपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. याच्या अगोदरच जे हप्त्याचं वितरण होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर आज आहे तेरा तारीख, बरोबर. चौदा तारखेला तर बघा उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, तर त्यामुळे पण बा आपल्यापैकी तुम्हापैकी सर्वांना माहीत असायला पाहिजे उद्या सुट्टी आहे. त्यामुळे उद्या हालाकी सुट्टीचे पैसे येत असतात, पण इमिडिएटली चौदा तारीख उद्याच आहे, त्यामुळे उद्याच वितरण होईल त्यावर पण शक्यता कमी आहे. मग आता राहिलेच किती दिवस, तर मी तुम्हाला सांगतोय त्याप्रमाणे बघा विदिन टेन डेजमध्ये दहा दिवसात जे आहे वितरण होण्याची शक्यता ही खूप अधिक आहे. त्यामुळे अक्षय तृतीया म्हणजे तीस तारखेपर्यंत वाट पाहायची गरज पडणार नाही. तत्पूर्वी तुम्हाला हे पण सांगतो आहे की मंत्री बावनकुळे साहेबांनी पण सांगितलं होतं की आम्ही जे लाडक्या बहिणी योजनेचं जे काही वितरण करतो तर ते वितरण सणासुदीच्या वेळेस आम्ही खास करून करतो, परंतु नेहमीच असं असतं असं नाही आहे, परंतु सणासुदीच्या वेळेस पण वितरण होतं हे आपल्याला माहीत आहे. पण सणासुदीच्या वितर वे वेळेस करतो म्हणजे सणसुदी तर खूप आलेले आहेत या महिन्यामध्ये, प्रचंड तारीख आहे, त्या तारखेला विशेष महत्त्व आहे प्रत्येक तारखेला या महिन्यामध्ये. त्यामुळे माझ्या मते सणासुदीला जरी करत असतील तर दहा दिवस तरी तुम्हाला सांगतोय वाट पाहायची गरज पडेल. तीस तारखेपर्यंत म्हणजे अक्षय तृतीयापर्यंत जर वाट पाहायची गरज पडेल का, यावर काही आदितीताई तटकरे यांचं विधान आलेलं आहे का? काल तर मी असं कमेंट्समध्ये पाहत होतो की सर आदितीताई तटकरे यांनी अपडेट दिलेली आहे वगैरे वगैरे, परंतु ते संपूर्ण चुकीची अफवा होती. आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी कुठल्याही प्रकारची आधिकारिक अपडेट दिलेली नाही. त्यामुळे यावरून स्पष्ट आपल्याला क्लिअर होत आहे की या हप्त्याचं वितरण हे अर्थात दहाव्या हप्त्याचं वितरण हे तुम्हाला लक्षात ठेवा पुढील दहा दिवसामध्ये जे आहे होण्याची शक्यता दाट आहे. पण तत्पूर्वी बऱ्याचशा लाभार्थ्यांना मी मार्चमध्ये सांगितलं होतं, फेब्रुवारीमध्ये सांगितलं होतं, आपल्या चॅनलवरून पहिल्यांदा सांगितलं होतं आणि हे सांगितलं होतं की जर तुम्हाला जर का महिना हवा असेल म्हणजे जो दहावा हप्ता किंवा इथून पुढचा अकरावा हप्ता, बारावा हप्ता, त्या त्यावेळेस मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की किमान दहा दिवस तरी अगोदर तुम्ही डी बी टीचं स्टेटस चेक करायचं आहे आणि ते ॲक्टिव्ह आहे का ते पाहायचं आहे. आता बऱ्याचशा लाभार्थींना चेक कसं करायचं आहे, बऱ्याचशा ला लाडक्या बहिणी गावामध्ये असतात तर त्यांनी एन पी सी आय या वेबसाईटवर करा चेक करू शकतात. कसं चेक करायचे या संदर्भात आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेच, तरी देखील तुम्हाला बँकेमध्ये जायची गरज नाही आणि हमेशाच तुम्हाला चेक करावं असं काही नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.